चालू आहे बघा भाकरी. आज हाय कार्तिकी पौर्णिमा. आज देव ही पूजा करून घेतली बघा. देवपूजा दररोज तर करतेच, पण आज बी केली. काल काय केली नव्हती बरं, खोटं काय बोलायचं. एका दिवशी झालं म्हणजे करते, पण आज म्हणलं पहिल्यांदा देवपूजा करा. पौर्णिमेची तर करा, आहे का नाही, बरोबर आहे. इतर वेळ करायचं, पौर्णिमे दिवशी राहायचं. म्हणून ताजं ताजं पाणी भरलं बघा, केलं पूजा केली. म्हणजे तुम्ही ताजं म्हणल्यावर म्हणसाल शिळं काय पाणी होतंय का, तसं नाही. पण अंडी मटाचं हे असलं म्हणजे जरा हे होतं ना, त्यामुळे बघा ताजंच पाणी आणलं बघुलं बरं केलं बघा देवपूजा. देवपूजा केलं म्हणजे घरात प्रसन्न वाटतं, भारी वाटतं. आता भाकरी करते, डाळ घातली मटकीची भिजायला. म्हणलं आधी भाकरी ठोकून घ्याव्या त्या, चपात्या तर खाऊ वाटत नाही त्या, तोंडात घास जाय नाही त्या. म्हणून म्हणलं आधी हे करावं, भाकरी तरी करून घ्यावं. आता नवऱ्याचं काय रात्री पोट भरलंय आता मटणानं, आता का नवरा खातोय डाळीचं कालवण, का चवळीला लागतंय बे आता कालवण. मोनानं धरलाय बघा कॅमेरा. कोणाला कॅमेरा धराय बी नको, कोणाला काय नको, कोणा उपकार नको, आहे का नाही, बरोबर. नवऱ्याला पैसे मारते ते काय ते, नवऱ्याला भावाला पैसे मारतो नवरा, आणि मला हॉटेलला न्यायचं म्हणल्यावर काय जीवावर येत आहे काय? हां, हॉटेलला नको वाटतंय न्यायला. दिली काल चपाती कालवण, आज बी घाल म्हणावं दिराला आता जेवायला. हॉटेलला म्हणलं तर नवरा नको म्हणला, नेत नाही मी तुला. आणि भावाला पैसे लगेचच मारतो. हां, म्हणजे मला आहे का नाही किंमत काय तरी काडीची तरी. हे असला नवरा लग्न करूनच फसलं म्हणल्यावर काम झालं माझं. काय करायचं, टेन्शन आलं, रात्रभर माझं डोकं दुखतंय. झेंडूबाम लावते झोपते, झेंडूबाम लावते झोपते, गोळी सकट नाही घरात. मला बायको नकोय, भाऊ पाहिजे. हा, भाऊ पैसे मार म्हणला की लगेच 500 रुपये मारणार. आणि इकडं बायको हॉटेलला नाही म्हणलं तर नेलं नाही. 7 वर्ष झालं लग्नाला, कवा नवऱ्यानं मला कुठं नेलं. अशी एक तरी माणूस असेल का, एक तरी महिला असेल का की नवऱ्यानं कवा नेलं नाही हिला बिचारीला फिरायला हॉटेलला, असं कुठं तरी असेल का ह्या महाराष्ट्रात तरी? केवळ मी एकटीच आहे, कळलं का? म्हणून मला राग येतो, दुसरं काय नाही. आपले मन हे नाही तर आपल्याला काय करायचं, कामान धंदा करून ह्यांचा.
माणसांना काय पाहिजे असतं? नवऱ्याने इच्छा पूर्ण करावी, इकडं न्यावं फिराय, तिकडं न्यावा, साडी घ्यावं, खायला घालावं, दुसरं काय असायचं हो? हां, नवऱ्याला कुठे जायचं म्हणलं गाडी येत नाही मला. बिगन जाटपटीला न्यायचं तर न्यायचं ना आणायचं माघारी. एक दिवस चारली पुरी काय ते पाणीपुरी तर त्याला 10 वेळा हे करते या, हंगून काढते ते. हं, मी तुला चारलं आणि तुला मी हे केलं. तवा तापलाय बघा, त्याला वाढवत ठेवला होता. तवा तापला का नाही भाकर चटचट बसते म्हणजे. नाही बा, तवा तापला की चटचट भाकरच भाजत नाही, काय काय सांगा, अवघड आहे का नाही? एका बायकोची इच्छा नवऱ्याकडे काय असते? फिरायला न्यावा, साडी घ्यावा, खायला घालावा, एवढं दुसरं काय बरं. तर एवढं नवरा पूर्ण करू शकत नाही म्हणलं कसला नवरा सांगा. त्याचं मला लय वैताग येतो बघा. कवा अहो 7 वर्षात पहिल्यांदा म्हणलं हॉटेलला न्या तर नेलं नाही. भावाला 500 रुपये मारतात, स्वतःला मटण खायसाठी. इकडं 500 गेलं, इकडे येत नव्हतं का 350 ताट? आ आणि अजून 100-150 घालून दोघाला ताट येत नव्हती का? ह्यांच्याच मनाचं सगळं करायचं, यांनाच चिठ्ठी पाहिजे आणि आमच्या मनाचं कवा नाही. नुसतं हे काम कर ते काम कर, ऑर्डर सोडाय साहेबाकडे. यांच्या कामं करण्यावरच तेवढं हे करायचं. पहिल्यापासून कधी हे केलं नसल्यामुळं टपरीवर बसलंय का नाही ना उडा.
खाल्ले का मटण?
तुम्ही बोलूच नका मला. खाल्ला असेल की आता मटण, कशाला इथं आला? जावा बाहेर.
तुला हॉटेलात न्यायचंय ना?
नको मला हॉटेलात कोणाला.
का ग?
रात्री न्या म्हणलं काल तर नेलं नाही इळाला आणि हिथं आता बोलवाय आला. खाल्ला तुम्ही मटण 500 खा जावा अजून. अहो 150-200 रुपये त्यात घालून या जाऊ येत नव्हती काय ताट दोन हॉटेलात.
बाबाने इतकं भारी कालवण बनवलं होतं.
आता काय आता महिनाभर जेवायच लागत नाही.
रात्री 3 भाकरी खाल्ली आम्ही, मटण मुलकाच खाल्लं.
हा.
आज मी जेवतच नाही.
आज तुम्हाला करतच नाही जेवाय, मी बी टेन्शन घेऊ नका. काल कसं उपाशी मारलं का नाही, आज तुम्हाला तशीच उपाशी मारते. कोण काय म्हणायचं म्हणू द्या मला.
जायचं निघून इथनं,
हा, निघून कशी जाती? आ होय, बापाच्या घरी निघून जाते.
जा तुझ्या बापाच्या घरी. बाप किती सांभाळते मला बघायला.
हा, नवरा किती सांभाळतोय ते बाप सांभाळल. आ नवऱ्याला 7 वर्षात एक इच्छा पूर्ण करणं होईना बायकोची, आणि नवरा बोलतोय तर टेंबड्यात मला काय फक्त हॉटेलात नाही म्हणलेलं. हा प्या किती कला घरातलं पाणी, इथलं कशाला पेताय?
पाणी मी भरले
म्या भरलंय, उपकार केला जाणं माझ्यावर.
साहेबाचं मग जगते जग की माझ्या जेव्हा
तुम्हीच जगताय माझ्यावर बघा. माणूस नाही बोललं तर मुदाम बोलायला यायला.
काय बापू हॉटेल जायला तुला केस वरी करायची, एकटा आंघोळ करून येतोय लागा. तयार आंघोळ घालायच नाही का? हाताने आंघोळ करून येतोय. आणता वेळ पुस तुम्ही डोकं.
जावा ना खा जावा भावाकड. नाही रात्रीचं उरलंय का बघा मटण अजून.
घर माझं आहे.
घर माझं तर करा भाकरं खावा तुमचे तुम्ही.
हा बाय, लय नखऱ्यात बोलायचं नाही.
नखऱ्यात बोलायचं नाही.
तुझ्या बापाच्या घरी तर पेन नाही, पैसे लागते तर मुलकाच.
हा पैसे लागते ना, काल कसं 500 रुपये लगेच मारलं.
मग हाटल्यात 10,000 गेला असता.
होय 10,000 गेला असतं. असलं बोलायचं तेवढंच येतं. हे तर काय 2 रुपयाला झाली असेल कोंबडी.
बर तुला समोसा,
नको मला काय
पाणीपुरी चाल.
हा पाणीपुरी घालूनच एवढी केली या.
आता तुला गाडी चल पाणीपुरी खायला.
नको मला गाडी नको कुठं नको. जेव्हा न्या म्हणाल तेव्हा नेलं नाही, गिळत बसला कोंबड्या.
बर चल आता हॉटेल चल.
कुमाला माझी मी करता कालवून भाकरी खाती. जावा तुम्हीच अजून एखादा कोंबडा आणा जावा.